एकवीस वर्षांची विश्वसनीय परंपरा म्हणजेच संदेश चष्माघर. आता एकोणावीसशे नव्याण्णव रुपयात दोन चष्मे. सर्व प्रकारचे ब्रँडेड गॉगल्स आणि स्पेक्ट्स उपलब्ध. प्रोग्रेसिव्ह लेन्सेसची संपूर्ण रेंज. नेत्रतज्ज्ञांमार्फत नेत्र तपासणी. सर्व प्रकारचे कम्प्युटर यूजसाठी चष्मे उपलब्ध. विनम्र आणि तत्पर सेवा. ठिकाण संदेश चष्माघर, गाळा नंबर एकतीस आणि बत्तीस, बस स्टँड कॉम्प्लेक्स, पहिला मजला, दत्त मंदिरा शेजारी, संगमनेर. प्रोप्रायटर अमोल देशमुख, एक्क्याण्णव पन्नास दोनशे नव्वद दोनशे नव्वद आणि ब्याण्णव सत्तर सदोतीस एक्केचाळीस चौऱ्याहत्तर. मार्तंड देवस्थान ट्रस्ट राहुरी आयोजित श्री खंडेराय देवस्थान यात्रोत्सव उद्या रविवारी तेरा एप्रिलपासून सुरू होत आहे. या यात्रेनिमित्तानं अनेक कार्यक्रमांचं आयोजन केलं गेलंय. यात्रोत्सव पाच दिवस चालणार आहे. यावर्षीच्या यात्रेमध्ये बैलगाडा शर्यत हे मुख्य आकर्षण असणार आहे. बुधवारी सोळा एप्रिलला भव्य बैलगाडा शर्यतीचं आयोजन केलं गेलंय, अशी माहिती मार्तंड देवस्थान ट्रस्टचे संस्थापक अध्यक्ष रावसाहेब उर्फ चाचा तनपुरे यांनी पत्रकार परिषदेमध्ये दिली. आज सकाळी अकरा वाजता ते राहुरी रेल्वे स्टेशन गावठाण I T I कॉलेजच्या पाठीमागील बैलगाडा शर्यतीच्या मैदानाची पाहणी करण्यासाठी आले होते. यावेळी त्यांच्यासोबत पत्रकार सुनील भुजाडी, माजी नगरसेवक नानासाहेब पवार, माजी नगरसेवक सोन्याबापू जगधने, सदाशिव शेळके, शिवाजी वराळे, विठ्ठल तमनर, पत्रकार राजेंद्र वाडेकर, शिवाजी डवले, शिवाजी वराळे, वरुण तनपुरे यांची उपस्थिती होती. या बैलगाडा शर्यतीसाठी सात बक्षिसं ठेवली गेली आहेत. पहिलं बक्षीस आमदार शिवाजीराव कर्डिले यांच्याकडून एकाहत्तर हजार रुपये, दुसरं बक्षीस एक्कावन्न हजार रुपये, तिसरं बक्षीस एकतीस हजार, चौथं एकवीस, पाचवं अकरा, सहावं सात आणि पाचवं बक्षीस पाच हजार रुपये अशी बक्षिसांची रक्कम ठेवली गेली आहे. तरी महाराष्ट्रातील सर्व बैलगाडा धारकांनी या यात्रोत्सवातील बैलगाडा शर्यतीमध्ये मोठ्या संख्येनं सहभागी व्हावं असं आवाहन रावसाहेब उर्फ चाचा तनपुरे यांनी केलंय.
श्री खंडेराया यात्रा कमिटीच्या वतीने दिनांक सोळा चार दोन हजार पंचवीस रोजी बैलगाडी शर्यत या ठिकाणी ठेवण्यात आलेली आहे. श्री खंडेराया केसरी या ठिकाणी आयोजित केलेली आहे. त्या बैलगाडी शर्यतीसाठी संपूर्ण महाराष्ट्राच्या महाराष्ट्राला विनंती करतो सर्व बैलगाडी मालकांना, कारण की ह्या ठिकाणी आपण सहभागी होऊन हा बैलगाडीचा ब बैलगाडीचा घोड्या बैलगाडी शर्यतीचा सर्वांनी आमच्या राहुरीमध्ये येऊन या ठिकाणी आम्ही कार्यक्रम आयोजित केलेला आहे. आपण त्या त्यासाठी सर्वांनी बैलगाडी मालकांनी उपस्थित राहावे अशी त्यांना प्रथमतः मी विनंती करतो. कारण की पहिलं बक्षीस आम्ही एकाहत्तर हजार रुपयाचं ठेवलेलं आहे, दुसरं बक्षीस एकावन्न हजाराचं आहे, एक्केचाळीस हजार, एकतीस हजार, एकवीस हजार, अकरा हजार, सात हजार आणि पाच हजार असे सात बक्षीस ठेवण्यात आलेले आहेत. एका एका वेळेस या ठिकाणी सात ते आठ बैलगाड्यांची शर्यत आपण लावणार आहेत. असे जवळजवळ पंचवीस तीस राऊंड होते आणि नंतर मग फायनलला एक सात बैलगाड्या त्याच्यातून आम्ही निवडणार जे विजय होत्या त्यांची परत फायनल या ठिकाणी ठेवण्यात आलेली आहे. त्या त्यासाठी आपण या ठिकाणी राहुरी तालुक्याचे आमचे आमदार शिवाजीराव कर्डिले साहेब यांचे एकाहत्तर हजाराचं बक्षीस आहे. बाकीचे बक्षिसाचे मानकऱ्यांचे नाव त्या दिवशी आम्ही संपूर्ण डिक्लेअर करणार आहे. ह्या याच्यामध्ये आपण संपूर्ण जो विजेते आहे त्याला आम्ही एक ढाल आणि ब बक्षीस हां गटपासला आम्ही सन्मानचिन्ह या ठिकाणी केलेले आहेत खंडेरायाच्या म- मूर्तीचे हे करून. तर त्यासाठी सर्वांनी या ठिकाणी उपस्थित राहावे अशी मी सर्व बैलगाडी मालकांना पुन्हा एकदा विनंती करतो.
ही बैलगाडा शर्यत बुधवारी सोळा एप्रिल दोन हजार पंचवीसला सकाळी आठ ते सायंकाळी पाच या कालावधीत सुरू असणार असून राहुरी रेल्वे स्टेशन गावठाण I T I कॉलेजच्या पाठीमागील मैदानावर या शर्यतीचं आयोजन केलं गेलंय.
देव देवस्थान ट्रस्ट संचलित श्री खंडेराय यात्रा उत्सव दोन हजार पंचवीस ह्या यात्रा उत्सवानिमित्त यावर्षी श्री खंडेराय केसरी भव्यदिव्य बैलगाडा शर्यत तिचं नियोजन बुधवार दिनांक सोळा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी सकाळी आठ वाजल्यापासून तर सायंकाळी पाच वाजेपर्यंत असं करण्यात आलेलं आहे. तर या बैलगाडा शर्यतीसाठी आपण पहिलं बक्षीस एकाहत्तर हजार रुपये माननीय श्री शिवाजीराव कर्डिले साहेब आमदार राहुरी नगर पाथर्डी विधानसभा मतदारसंघाचे यांच्या वतीने ठेवण्यात आलेले आहेत. त्यानंतर दुसरं बक्षीस एकावन्न हजार आहे, तिसरं बक्षीस एकतीस हजार, चौथं बक्षीस एकवीस हजार, पाचवं बक्षीस अकरा हजार, सहावं बक्षीस सात हजार आणि सातवं बक्षीस पाच हजार. यासह आपण गटपासला ज्या गाड्या गटपास जिंकतील यांच्यासाठी आपण एक सन्मानचिन्ह ठेवलेलं आहे आणि प्रत्येक फायनलला येणाऱ्या गाडीला आपण एक ढाल बक्षीस देणार आहोत. यासाठी आपण प्रवेश फी अकराशे रुपये ठेवलेली आहे. प्रवेश फी सा नोंदणीसाठी ऑनलाईन आपण श्री नवनाथ पवार नवनाथ पवार, अक्षय वराळे व अमोल तनपुरे यांचा असा आपण नंबर दिलेले आहे. तर मी प्रथमतः श्री नवनाथ पवार यांचा मोबाईल नंबर अठ्ठ्याण्णव पन्नास नव्वद चौऱ्याहत्तर चोपन्न, त्याच्यानंतर श्री अमोल तनपुरे यांचा मोबाईल नंबर ब्याण्णव बहात्तर बहात्तर चौतीस छत्तीस व श्री अक्षय वराळे यांचा मोबाईल नंबर क्रमांक एकोणनव्वद नव्याण्णव एकतीस झिरो तीन अठ्ठ्याण्णव असा आपण प्रवेश फी अकराशे रुपये यांच्या फोनपे किंवा गुगल पेला केल्यानंतर त्यांची नोंदणी होईल. तसेच ह्या मैदानामध्ये सकाळी आठ वाजता सुद्धा ज्या बैलधारक ज्या बैलगाडी धारकांकडं ऑनलाईन नसतं तर त्यांच्यासाठी आपण मैदानात आल्यानंतर सुद्धा टोकन पावती फाडणार आहोत.
तरी सर्व महाराष्ट्रातील तसेच राहुरी तालुक्यातील, अहिल्यानगर जिल्ह्यातील सर्व बैलगाडी मालकांनी या बैलगाडी शर्यतीचा संधीचा फायदा घ्या, ही नम्र विनंती. श्री खंडेराय यात्रा उत्सवासाठी आम्हाला आजपर्यंत राहुरी शहरातील व्यापारी असो, गणेशोत्सव मंडळ असो, राहुरी शहरातील सर्व पत्रकार, राहुरी शहरातील वकील, डॉक्टर, इंजिनियर या सर्वांचं आम्हाला योगदान असतं, ह्या सर्वांचं आम्हाला सहकार्य असतं.
यावेळी रावसाहेब उर्फ चाचा तनपुरे यांच्यासह यात्रा कमिटी अध्यक्ष दादासाहेब तोडमल, उपाध्यक्ष अक्षय वराळे, खजिनदार राजेंद्र शेळके, सहखजिनदार अमोल तनपुरे, सचिव दीपक मेहत्रे, सहसचिव आकाश येवले आणि खंडोबा यात्रा कमिटी मंडळाच्या कार्यकर्त्यांनी मैदानाची पाहणी केली. सुहास जाधवसह Sharad Pacharne, C news Marathi, Rahuri. Pokharkar Netralaya, आता आम्ही घेणार आपल्या डोळ्यांची काळजी. मोतीबिंदू, काचबिंदू आणि medical retina specialist doctor Santosh Kishor Pokharkar यांचे पोखरकर नेत्रालय. ठिकाण कीर्ती प्लाझा, एस टी स्टँडजवळ, जुने तांबे हॉस्पिटल समोर, संगमनेर. संपर्क एक्क्याऐंशी शून्य आठ सतरा त्रेसष्ट पासष्ट.